राज्याचे माहिती तंत्रज्ञान आणि संस्कृती मंत्री आशिष शेलार यांनी उरणमधील रानसई आदिवासी वाडीवर आदिवासी बांधवांसोबत दिवाळीचा सण साजरा केला. उरण मतदारसंघाचे आमदार महेश बालदी यांच्या माध्यमातून आदिवासी बांधवांसाठी दिवाळी साहित्य वाटप तसेच विद्यार्थ्यांना शालेय वस्तूंचे वाटप कार्यक्रमाचे रविवारी आयोजन करण्यात आले होते. यावेळी मंत्री आशिष शेलार यांनी आदिवासी बांधवांच्या घरी जाऊन दिवाळीचा फराळ केला. तसेच ते म्हणाले की माझ्या मुंबईतील मतदारसंघात बॉलिवूडमधील अनेक सेलिब्रिटी राहतात, मात्र आदिवासी बांधव निसर्गाचे जतन, संवर्धन, रक्षण करतात, त्यामुळेच तेच खरे निसर्गाचे सेलिब्रिटी असून आज त्यांच्यासोबत रानसई येथे दिवाळी साजरी करण्यासाठी आलो असल्याचे सांगितले. तसेच आमदार महेश बालदी यांनी दिलेल्या आश्वासनानुसार उरण मतदारसंघातील आदिवासींची कुडाची घरे आता मॉडर्न आदिवासी विलेज या संकल्पनेनुसार आमदार महेश बालदी यांच्या माध्यमातून आदिवासी बांधवांना पक्की घरे बांधून दिली जात आहेत. आदिवासी बांधवांची सगळी गरज पूर्ण करू असेही आशिष शेलार यांनी आश्वासन दिले. यावेळी भाजपचे ज्येष्ठ नेते जय म्हात्रे, रायगड जिल्हा अध्यक्ष विनाश कोळी, पनवेल पश्चिम मंडळ अध्यक्ष रुपेश धुमाळ, माजी जिल्हा परिषद सदस्य जीवन गावंड, आदिवासी विकास प्रकल्पग्रस्त जिल्हाधिकारी तेजस्विनी गलांडे, चंद्रकांत घरत, विद्या जोशी यांच्यासह पदाधिकारी, कार्यकर्ते आणि मान्यवर उपस्थित होते.
आणि मला आनंद या गोष्टीचा झाला आहे, लक्ष्मीपूजन होणार आहे. आता काही दिवसातच आपण दिवाळीचं लक्ष्मीपूजन करणार आहोत, पण त्याआधीच मला तुमच्या सगळ्यांच्या रूपाने तुमचे चेहरे बघितल्यावर लक्ष्मी देवतेचंच दर्शन होतं इतक्या सगळ्यांचे तुमचे चेहरे. आज तुम्हाला केवळ दीपावलीच्या शुभेच्छा द्यायला आलो नाही. आवाज वाढवू नको बाबा, हळूहळू वाढतो माझा आवाज. आणि महेश बालदी साहेबांना मी विनंती केली की आपण आपल्या रायगडमधील आपल्या मतदारसंघातील जिथे माझे आदिवासी बंधू भगिनी राहतात त्यांच्याबरोबर मला दिवाळी करायची. मी मुंबईत गेली 24 वर्ष निवडणुकांमध्ये निवडून आलेलो आहे. महेश, मी 4 टर्म आमदार आहे, त्या अगोदर 2 टर्म नगरसेवक. माझ्या मतदारसंघाची लोकसंख्या आणि मतदारांची संख्या, तर या आधारावर जनतेचा मला आशीर्वाद सातत्याने मिळाला. आणि तुम्हाला सांगू का, मी राहतो तिकडे आणि निवडून आलोय तिकडे, कोण कोण राहते याची नावं सांगितलं तर तुम्हाला आश्चर्य पण वाटेल, आनंद पण वाटेल. माझ्या मतदारसंघामध्ये आणि मी राहतो तिकडे सलमान खान पण राहतो, शाहरुख खान पण राहतात, आमिर खान पण राहतात, सचिन तेंडुलकर पण राहतात, कतरीना कैफ पण राहते, करीना कपूर पण राहते, रणवीर सिंग पण राहतो. पण तरी मला दिवाळीला तुमच्याबरोबर दिवाळी केली पाहिजे याचा जास्त आनंद आणि आणि याचं कारण आहे, त्याचं कारण हे की खऱ्या अर्थाने माझ्या निसर्गाचा रक्षक कोण आहे, माझ्या जंगल वनसंपत्तीचा मालक कोण आहे, तर माझ्या वनसंपत्तीचा, जंगल संपत्तीचा, निसर्गाचा रक्षक कोणी असेल तर तो माझा आदिवासी बांधव आणि बांधिनी आहे. तुम्ही या पृथ्वीवर असलेल्या सर्व वनसंपत्तीचं रक्षण केलं आणि म्हणून जगामध्ये जी काही प्रगती, भौतिक प्रगती होते, त्या भौतिक प्रगती करणाऱ्या प्रत्येक माणसाला त्याच्या प्रगतीसाठी जगण्यासाठी लागणारा प्राणवायू म्हणजे ऑक्सिजन या जंगलातून, झाडातून, यातूनच होतो आणि त्याचं रक्षण तुम्ही आहात. आणि म्हणून माननीय मोदी साहेब नेहमी म्हणतात की माझं सरकार हे गरीब माणसाला, आदिवासी बंधू भगिनींना, समाजातील अतिमहत्वाचं निसर्गप्रेमी म्हणून काम करणाऱ्या माता भगिनींना समर्पित आहे. आणि म्हणून तुमच्या बरोबर दिवाळीचा काही वेळ या ठिकाणी साजरा करावा, एकत्रित राहावं म्हणून या ठिकाणी आलो.
एक सन्मान्य देवेंद्रजींनी सर्व मंत्र्यांना सांगितलं की अनेक ठिकाणी पूरग्रस्त आहेत, अनेक ठिकाणी आदिवासी पाडे आहेत, मंत्र्यांनी पूरग्रस्तांना भेटावं, आदिवासी बांधवांसोबत दिवाळी साजरी करावी. आणि त्या आव्हानाला प्रतिसाद देत आशिषजींनी मला सांगितलं की रायगड जिल्ह्याचे ते आपले संपर्क मंत्री आहेत, कुठे जावं? म्हटलं साहेब तुम्ही सांगाल त्या परिसरात आपल्याकडे या मतदारसंघात 40,000 आदिवासी वस्ती, 40,000 आदिवासी मतदार आहेत, एवढा मोठा विस्तीर्ण इथून ते कर्जतपर्यंत. पण मला माहिती आहे की परवा मी म्हटलं की पूर्ण गाव आदिवासी समाजाचं असलेलं हे रानसई आहे. आशिषजी ते 1000 मतदार आहे आणि साधारण 1400 ते 1500 100% आदिवासी, पूर्ण एकही इतर समाज नसलेला हा आदिवासी गाव आहे. आणि तुम्ही या ठिकाणी आलात त्याबद्दल मनपूर्वक तुमचं या ठिकाणी स्वागत. आणि दिवाळी भेट भेट हे निमित्त आहे, पण माझ्या आदिवासी बांधवांबरोबर त्यांच्या आनंदामध्ये मी आनंद मानला पाहिजे. हे मानणारा हा मंत्री हा आपल्याकडे सुख दुःख जाणून घेण्याकरता आला, त्याच्याकरता खरोखर मनाला आनंद होतो. येतानाच सांगितलं की रस्ता पूर्वी कसा होता, 5 वर्षापूर्वी रस्ता काय होता, हे रानसई म्हटल्यानंतर अंगावर काटा यायचा लोकांना. अशीची माझी ओळख या गावाची अशीच झाली. मी 2014ला विधानसभा हरलो आणि आमचे वडघर विभागाचे प्रमुख नेते सुभाष शेठ म्हात्रे त्यांनी मला इथे आणलं. शेठ, मी आज ती गोष्ट मुद्दामून सांगतो की मला त्यांनी सुभाष शेठनी इथे आणलं, याच वाडीत श्याम वगैरे मी बँड वाजवून माझं स्वागत केलं. म्हटलं लाईट लावा, ते म्हणजे लाईट गेलेला आहे, 2 महिने झाले लाईटच नव्हता, 2 महिने झाले लाईट नव्हता. तर म्हटलं का नाही, तर म्हणे डीपी गेली आहे, डीपी येत नाही, आली नाही, येणार नाही, हायड्रा चढत नाही, हे येत नाही, गाडी नाही आहे. मी स्वागत वगैरे घेतलं आणि तेव्हा भारतीय जनता पक्षामध्ये हे जे सरपंच आणि हे सर्व सुरेश, श्याम ही सर्व टीम घ्यायची होती. मी त्यांना सांगितलं स्वागत झालंय, तुम्ही पक्षप्रवेश जर मी इथे 2 महिन्यात लाईट दिली नाही तर मी या वाडीत परत येणार नाही आणि तुमचा पक्षप्रवेश भारतीय जनता पक्षामध्ये तुम्ही करू नका. हे आव्हान दिलं आणि गेले. दुसऱ्या दिवशी मला अजून आठवतं, चंद्रशेखर बावनकुळे आपले ऊर्जा मंत्री होते, मी त्यांना सांगितलं, बावनकुळे साहेब 21व्या शतकामध्ये मुंबई जिथून डोंगरावरून दिसते त्या लोकांना 2 महिने डीपी नाही आहे आणि ती लाईट जात, लाईट येत नाही, आणि मी त्यांना सांगून आलो की 1 महिन्यात लाईट येईल. मला आजही अभिमान आणि गर्व आहे त्या मंत्र्यांचा. त्यांनी सांगितलं 2 महिन्यात नाही 15 दिवसामध्ये जर लाईट आली नाही, बावनकुळेंनी फोन उचलला आणि सीईंना भांडूपच्या फोन केला, महेश बालदींचा नंबर घ्या आणि तिथे मला 8 दिवसात लाईट आली नाही तर सीई तुमच्या घरची मी लाईट घालवी. हे बावनकुळेंनी त्यांना सांगितल्याबरोबर मला तिसऱ्या दिवशी मंडळी सर्व उरणला आली शोधत, साहेब ती हायड्रा आली, ट्रान्सफॉर्मर आला, सी आले, एक्झिक्युटिव्ह इंजिनियर आले, एसी आले आणि 8 दिवसामध्ये ती सर्व लाईट इथे लागली. आजपर्यंत लाईट जात नाही. आता इथला ट्रान्सफॉर्मर गेला तर दुसऱ्या दिवशी बदलला जातो. हा बदल होता आणि मग त्या सगळ्यांनी प्रवेश केला. गेली 2 टर्म पूर्ण सत्ता सर्व सदस्य आणि सरपंच भारतीय जनता पक्षाचे ते निवडून देत आहेत. रस्ता मोठा झाला, प्रधानमंत्री सडक योजनेतून आपण रस्ता केला, या सर्व सुखसोयी या गाव वाढीत केल्या आणि गेल्या विधानसभेमध्ये सर्व आदिवासींच्या कुणाचं घर एकाचही राहणार नाही हे सांगणारा मी होतो. मला आजही अभिमान आणि गर्व आहे. अशोक उईके साहेबांनी मला शब्द दिला, ते स्वतः आले, आपण त्यांचं इथे स्वागत केलं. आणि PO madam इथे आहे, प्रकल्प अधिकारी आहेत. या परिसरातलं एकही आदिवासी कुड्याच्या घरात राहणार नाही, सगळ्यांना पक्की घरं मिळतील हा विश्वास माझा पूर्ण होतोय. आणि आज 4000 घरं आमच्याकडे मंजूर आहेत. म्हणजे मला पूर्ण खात्री आहे की पुढच्या येत्या 2 वर्षामध्ये, म्हणजे रत्नाकरजी इथे आहेत, आपण त्या वाडीत जिथे प्रकल्प केला आहे तिथे 60 घरं एका ठिकाणी होते. मॉडर्न विलेज पण आदिवासी आपण बनवतो आणि त्याच्याकरता 2,40,000 रुपये शासनाचे आणि त्यांनी वेळेत केलं तर 10,000 रुपयाची मी माझ्याकडून वैयक्तिक मदत प्रत्येक घरकुलाला देणार. आणि मी त्यांना सांगितलं की 10,000 रुपये देताना मी कालच रत्नाकरजींना बोललो की आपण ती मदत कधी द्यायची तर पुढच्या महिन्यामध्ये घरं पूर्ण होत आहे. तर त्यांचं म्हणणं आहे साहेब ते घरात जातील तेव्हा 10,000 रुपयाचे साहित्य त्यांना देऊ. साहेब ही आदिवासी जे मागे राहिले याला तुमचे आणि माझेच पूर्वज जबाबदार आहेत, हे मानणारे आपण सर्वजण आहोत. फक्त बोलून काय होत नाही, कृतीत आणायला लागतं. की इरसालवाडी पडल्यानंतर एक वर्षामध्ये एका पावसामध्ये पडल्यानंतर पुढच्या पावसाच्या पूर्ण इरसालवाडी वसली, हे महाराष्ट्रातलं एकमेव उदाहरण.
आपल्या सगळ्यांना दिवाळीच्या मनापासून शुभेच्छा. आपल्या सगळ्यांना माहिती आहे, आपले आमदार माननीय महेशजी बालदी साहेब हे आपल्या सगळ्यांसाठी सातत्याने कुठलंही काम असलं तरी सुद्धा मदतीला धावून येणारा आपला हक्काचा आमदार कोण असेल तर महेश शेठ बालदी हे आपल्या सगळ्यांना माहिती आहे. मग आपल्या पूर्ण उरण विधानसभा मतदारसंघातल्या प्रत्येक गावागावामध्ये कुठलाही प्रश्न असेल, समस्या असेल, ते सोडवण्याचं काम ते सगळ्या त्यांच्या सहकाऱ्यांच्या मार्फत हे सातत्याने करत असतातच. पण आपण सगळे जे ते नेहमी म्हणतात की या ठिकाणी राहणारा प्रत्येक समाज आहे, मग तो आगरी, कोळी, कराडी असेल, मराठा असेल, या ठिकाणी राहणारा ठाकूर समाज असेल, आदिवासी वनवासी समाज असेल, प्रत्येक पाड्यांवर राहणारा प्रत्येक समाज असेल, हा समाज हा माझा समाज आहे आणि माझ्या समाजाचा विकास झाला पाहिजे, त्यांच्या सगळ्या अडीअडचणी सुटल्या पाहिजेत, याच्यासाठी म्हणून तळमळीने आपल्या कुटुंबातला माणूस म्हणून आपल्या सगळ्यांच्या सुखदुःखाला उभा राहणारा म्हणजे महेशजी बालदी साहेब. आणि महेशजी बालदी साहेब यांना पूर्णपणे भारतीय जनता पार्टी म्हणून तर आहेतच, पण केंद्रातलं आणि राज्यातलं सरकार म्हणून माननीय नरेंद्रजी मोदी सरकार, मोदी साहेब असतील, देवेंद्रजी फडणवीस साहेब असतील आणि आता आपल्या ठिकाणी या ठिकाणी उपस्थित असलेले माननीय मंत्री महोदय आशिषजी शेलार साहेब असतील, पूर्णपणे महेशजींच्या पाठीमागे म्हणजेच आपल्या सगळ्यांच्या पाठीमागे खंबीरतेने उभे राहणारे आपले आशिषजी शेलार साहेब हे सुद्धा आपल्या ठिकाणी या ठिकाणी आलेले आहेत. आपल्या सगळ्यांच्या बरोबर दिवाळी साजरी करायला पाहिजे हा एक चांगला विचार घेऊन आणि सगळ्यांच्या मधून दिवाळी साजरी करण्यासाठी आज आपण इथे आलेलो आहोत.
आपल्या आदिवासी समाजातील एक प्रसंग घडलेला, तिथे संपूर्ण वाडीच्या वाडी वाहून गेलेली. त्या ठिकाणी येथील इरसाळवाडीजवळ अतिशय प्रसंग रात्रीचा क्षण होता आणि संपूर्ण वाडी त्या ढिगाऱ्याकडे वाहून गेली. त्या क्षणी एक 2:30 वाजता हे नेतृत्व तिथे हजर होते, म्हणून आम्हाला त्यांचा अभिमान आहे. अशी कोणती सुविधा नाहीये ती आदिवासी पाड्यांवर आहे. फिरता दवाखाना असेल, आपण आता बघतोय एक आवाढव्य सभागृह असेल, आदिवासींच्या मुलांसाठी शैक्षणिक गरजा असेल, आर्थिक असेल, सामाजिक कार्य असेल, जे 60 वर्षामध्ये या वाडीवर जे जमलं नाही ते या नेतृत्वाने करून दाखवलं. तब्बल 60 वर्षांनी आम्हाला आमच्या सुखसुविधा लाभल्या, ते म्हणजे आमदार महेश शेठ बालदी साहेबांमार्फत. आमच्या मुलांना शाळेमध्ये जाण्यासाठी फ्री बसेस, चौक विभाग असेल, पनवेल विभाग असेल, फ्री बसेस शाळेमध्ये जायला त्यांनी केले. अत्यंत आदिवासींना अत्यंत तळमळीने काम करणारं आमचं हे नेतृत्व आहे.